पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर कॉलेजचं ग्राउंड आहे, जे भोसले नगर किंवा अशोकनगरच्या पुढे आहे आणि त्याला म्हणतात सिंचन नगर, तिथे आहे ते मोठं ग्राउंड आहे. ॲग्रिकल्चर कॉलेजच्या चौकात नाही आहे, ते पुढे आहे. ई स्क्वेअर पूर्वीचं जे होतं ना तिकडे, तर तिथे सत्तावीस मे दोन हजार चोवीसपर्यंत हे प्रदर्शन आहे. तिथे लाईफस्टाईल, फर्निचर, डेकॉर आणि एक्झि असं वेगवेगळ्या गोष्टींचं एक्झिबिशन आहे. पण त्यात मला एक जो कारागीर मला इंडि जिओलॉजिकल आयडेंटिफिकेशन हिचा एक हर्षलला जे एक्झिबिशन झालं होतं तिथे भेटला होता. त्यांनी फोन केला होता की मॅडम माझ्या चॅनेलचा माझ्या स्टॉलचा व्हिडिओ करायला या, कारण त्याच्या साड्या खरोखर सुंदर आहेत. तर मी आधी तुम्हाला ते दाखवते आणि मग प्रदर्शनातले काही हायलाईट्स दाखवते. सगळं प्रदर्शन खूप मोठं आहे, ते नाही दाखवते. दुसरं म्हणजे मी गेले तेव्हा तो आईला फोन करून सांगत होता, आई एकही गिराईक आलं नाही आहे, माझ्या छातीत दुखतंय, मला त्रास व्हायला लागला आहे. तर मी म्हणलं राजा तू छोटा मुलगा आहेस, त्रास करून घेऊ नको, सर सलामत तर पगडी पचास, तर एवढं काही टेन्शन घेऊ नको, बिझनेसमध्ये कधी चांगलं होतं कधी नाही होत. तो म्हणला हा माजी मैं कभी नहीं आऊँगा प्रायव्हेट एक्झिबिशन को. तर असं त्याला थोडंसं प्रेशर आलं पैशाचं, कारण प्रायव्हेट एक्झिबिशनला तुम्हाला पैसे पण द्यावे लागतात त्या एक्झिबिशनमध्ये, आणि जर गिऱ्हाईकच आलं नाही तर नुकसान होतं आणि तो स्वतः कारागीर आहे. तर तुम्ही शक्य असेल तर त्याच्या स्टॉलला जाऊन भेट द्या. मी हे सगळं फुकट करते आहे, त्यामुळे काही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, पण मी प्रमोशन नक्की करते आहे, कारण त्या तो त्याचे घरचे सगळे नातेवाईक ही सा साड्या विणतात आणि साड्या सुंदर आहेत. आसाम आणि कलकत्ता म्हणजे बांगलादेशाच्या मधला कुठेतरी एक जागा आहे, तिथून तो आलेला आहे. तर तुम्ही त्याच्या साड्या पण बघा, किती रिझनेबल बघा. एक छान मॅचिंग परकर घातला, पेटीकोट घेतला म्हणजे, आणि एक चांगल्या फिटिंगचा ब्लाऊज शिवला तर या साड्या खूप सुंदर आणि कुठेही दिसू चांगल्या दिसू शकतात आणि तुमच्या कलेक्शनमध्ये पण एक होऊ शकते. तर पुढे अजून काही चांगले दागिने पण आहेत आर्टिफिशियल, ते पण बघा. आणि वेगवेगळ्या गोष्टी ज्या फक्त चांगल्या आणि थोड्या आपल्या उपयोगी आहेत असं मला वाटलं, त्यांचं मी रेकॉर्डिंग पुढे केलं आहे. तर बघत राहा पुढे उत्सव हे प्रदर्शन जे किती बरं सत्तावीस मेपर्यंत आहे.
आज या शांतापूर शांतीपूर टांतकडे आलेली आहे. याचा स्वतःचा हा हे आहे काय व्यवसाय आहे, तो स्वतः या साड्या बनवतो आणि याला ना जिओलॉजिकल टॅग आहे. म्हणजे काय तर ही याची याची ही साडी बनवण्याची खास स्पेशल हे आहे काय स्टाईल. आणि या साड्या खरं तर खूप सुंदर आहेत. म्हणजे पैठणीचं डिझाईन त्यांनी काढलेलं आहे आणि ही अ, म्हणजे सस्ता तो ये ये कितने की है?
बहुत सस्ता भी है, हजार बारह सौ हजार बारह सौ साड़ी है।
ये कितने की है?
ये सारे वर्क हो जाएगा पूरा शुरू से आखिरी तक, हैंड वर्क है।
साढ़े बारह.
ये पच्चीस सौ रुपया तक आ जाएगा, पच्चीस सौ तक आ जाएगा।
ये पच्चीस सौ का है ना? और ये?
ये भी पच्चीस सौ तक आ जाएगा।
तर या साड्या ना तुम्ही जर घातल्यात तर अतिशय सुंदर दिसतात.
ये ये आ जाएगी,
ही हिरवी पण बघा खूपच.
ये आएगी बारह सौ, एक हजार दो सौ में।
हाँ, ये ये और उसमें फर्क क्या है?
ये ये जो है ना वो पूरा रेशम का है, रेशम मसलिन है ये।
रेशम बाय रेशम है क्या वो?
या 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 पूरा रेशम बाय रेशम है।
हाँ, तो वो कितने का है?
वो आपकी पच्चीस सौ तक आ जाएगी पूरी, दो हजार पाँच सौ तक आ जाएगा।
पच्चीस सौ तक आएगा ना? हाँ, रेशम बाय रेशम.
ये भी रेशम बाय रेशम है,
हाँ, ये देखो, या पंचवीसशे पर्यंत तुम्हाला साड्या मिळतील. याच्यात एक मस्त मॅचिंग, हा मस्त मॅचिंग पेटीकोट शिवायचा.
दो हजार पाँच सौ तक आ जाएगा। टोटल टू हंड्रेड कम वेट टोटल साड़ी,
इतक्या सु- हा एकदम ट्रान्सपरंट साड्या आहेत, खूप छान आहेत, वजनाला एकदम हलक्या आहेत आणि या तुम्ही डेफिनेटली एन्जॉय कराल. तर तुम्ही या
हजार रुपया बारह सौ रुपया में बहुत खूब खूब साड़ियाँ हैं।
सुनो, थोडा मुझे बोलने दो भाई.
अरे
अ, तो तुम तुम्ही इथे येऊन बघा. पंचवीसशे रुपयापर्यंत या साड्या घ्यायच्या, याला मॅचिंग पेटीकोट शिवायचा आणि इतक्या छान दिसतात, ट्रान्सपरंट पण आहेत, त्यामुळे पार्टी वेअरला वगैरे पण घालू शकता. मस्त साड्या आहेत या. तर मी हा खास तुम्हाला दाखवायला आली आहे, कारण हा कारागीर. आप घर में खुद बनाते हो ना?
जी जी बिल्कुल,
हात से बनाते हो? हां. आणि यांना ते जिओलॉजिकल आयडेंटिफिकेशन आहे, म्हणजे हे खास भारतातली ही देण आहे. तर या साड्या तुम्ही जरूर येऊन खरेदी करा, कारण अ, त्याला पण अ, म- प्रोत्साहन मिळतं. दिखाओ दिखाओ, ये पिंक साडी कितनी क्यूट है. गुलाबी साडी आणि गाल लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. याच्यासाठी ही पंचवीसशे ना?
पच्चीस सौ।
Okay, these are really beautiful sarees. तर आपका नंबर बोलो.
Six two nine seven
Six two nine seven
double eight two eight four three.
double eight two eight four three. Okay, आता या साड्या तर तुम्ही बघितल्यात सुंदर सुंदर. अभी वो हजार रुपया की दिखाओ.
हाँ देखिए पूरा हजार बारह सौ का साड़ी दिखाएगा।
हाँ हाँ, मैं आपके ऊपर स्पेशल वीडियो बना रही हूँ, आज ही भेजती हूँ
जी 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 गुड। ये साढ़े बारह सौ की मिलेगी दीदी।
और इंस्टाग्राम पे भी रील डालती हूँ. ठीक है, मैं आपके लिए आई.
ये सारे हैंडवर्क है, टोटल बारह सौ बस, पूरा पूरा होलसेल प्राइस है।
हाँ, ये कितने का है? बारह सौ का है. ओके, नाइस नाइस. ये बारह सौ का है, तो बारह सौ आणि पच्चीस सौ को ये साड़ी मिलती है. आणि या सगळ्या साड्या तो स्वतः बनवतो. कौन बनाता है आपके घर में?
या हमारा दीदी लोग, माँ, उसके बाद सिस्टर लोग, नेबर लोग।
माँ, सिस्टर, ये सब साड़ी ऐसे ब- बुनते रहते हैं.
हाँ,
ओके ओके, ठीक है.
ये प्योर कॉटन की है, बारह सौ की है।
ये ऑरेंज भी दिखाओ. ये कितने की है?
ये बाईस सौ तक आएगा.
बाईस सौ.
हाँ,
इसमें और उसमें क्या फर्क है, ये जो बनाई है और इसमें?
ये जो है ये प्योर सिल्क है, सिल्क बाय सिल्क.
सिल्क बाय सिल्क है. कौन सा सिल्क यूज किया है?
ये जो है नेचुरल सिल्क जो आती है, रेशम मसलिन वाला, मसलिन साड़ी का सिल्क है ये.
मस मसलिन सिल्क.
हाँ, ये जो है आपको मटका वाला है, मटका सिल्क.
और ये क्या है? मटका. मटका पर प्योर सिल्क है,
मटका सिल्क है, मटका वाला.
मतलब आर्टिफिशियल.
हाँ, थोड़ा वेट होता है ये साड़ी का.
बट जब आप बोलते हो प्योर सिल्क तो कौ, कौन सा सिल्क, कहाँ से लाते हो सिल्क?
तो फिर कपड़ा कपड़ा तो हमारे वहाँ सारे रॉ मटेरियल मिल जाते हैं हमारे वो वहाँ पे.
नहीं, बट वो ऐसा तो नहीं होता कि सिंथेटिक कोई है और आप बोल रहे हैं सिल्क?
हम्म हमारे वहाँ मार्केट में कच्चा मिल जाते हैं, लेकिन ये बन के आते कहीं और से. कच्चा जो रॉ मटेरियल जो है ना,
ओके ओके. सो मैत्रिणींनो, या साड्या तुम्ही घेऊ शकता, येऊन बघा.
ये भी बारह सौ,
आणि हाँ ठीक है,
एक हजार दो सौ.
हाँ ठीक है, बस बस बहुत बहुत हो गया. हमको समझ में आया कि आपकी कारागिरी क्या है. इथे ना विनोदचं कुकवेअर आहे आणि एका अम्ब्रेला खाली तुम्हाला सगळं बघायला मिळेल, वेगवेगळे कुकरचे हे वगैरे, भांडी वगैरे.
सब कास्ट आयरन अलग रहता है.
ऑल इन वन मशीन आहे. सर्व प्रकारच्या बियांचं तेल याच्यामध्ये तयार होणार आहे. शेंगदाणा, खोबरं, तीळ, जवस.
पण मला सांगा, फॅक्टरीमध्ये जे तेल तयार होतं, आपण जे विकत घेतो त्यात आणि यात फरक काय आहे?
मार्केटमध्ये आज कोणतंही तेल घेतलं तर शंभर टक्के प्युअर तेल भेटण्याची गॅरंटी कुठेच नाही मॅडम.
मग त्यात काय घालतात ते तेलात?
आज मार्केटला आता बरेच लोक सांगतात की पामोलिन ऑइल मिक्स केलं जातं, पेट्रोल पासून बनणारे काही केमिकल्स असतात ते त्यामध्ये मिक्स केले जातात आणि हे सिद्ध पण झालेले आहे. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये कुरकुंभ साईडला जी अं, याची फॅक्टरी होती, तेलाची फॅक्टरी, त्यावेळेस रेड पडली होती. वन पॉईंट थ्री केमिकल टाकायची परमिशन होती, कंपनी तीन पट केमिकल जास्त वापरत होती.
बापरे.
सव्वा दीड कोटीच्या जवळपास माल जप्त केला होता त्यावेळेस आणि पेपरला हेडलाईन आली होती, एक चम्मच तेल लहान मुलाला पाजलं म्हणजे वीस पाजल्याप्रमाणे. आता हे खाली आपल्या चम्मच मध्ये तेल आलं, हे तेल दिसायला आता गढूळ दिसते, पण थोडा वेळ तुम्ही तेलाला स्थिर ठेवलं तर तेलाचा गाळ पूर्णपणे खाली तळाला बसतो आणि आपण जसं मार्केटमध्ये प्युअर पिवळं तेल घेऊन येतो त्या प्रकारे तुम्हाला गाईच्या तुपासारखं पिवळं तेल याच्यामध्ये तयार होणार.
ये कितने का है भाई?
चालीस का है, सौ का तीन आएगा.
हाँ, तीन लिया मैंने, ये बदलती हूँ, ये लेती हूँ, तीन लिया.
अजून काय बघायचं तर बघा.
हा, हे कुठून आलाय तुम्ही? पुण्यातलेच आहात का?
मुंबईतले.
मुंबईत आलाय?
इथे एक स्टॉलचा शॉ हे पण आहे, काय स्टॉल. तर तुम्हाला जर इथे येऊन भांडी घ्यायची असेल तर नक्की घ्या. पण माझ्याकडे मी जे दाखवते ते वीस इंचाचं भांड आहे आणि हे इथे दिसतंय, तर डोळ्यांनी बघून तुम्ही इथे भरपूर व्हरायटी आहे, तर इथे येऊन घेऊ शकता. हो, हे काय? अरे स्टॉलचं इथे ना चॉपिंग बोर्ड आलेला आहे स्टीलचा, तर मला वाटतं तो चांगला आहे, पण त्याच्यावर असं ते करकर करकर उठणार.
मार्किंग येणार नाही यावर.
मस्त आहे, हा एक प्रॉडक्ट चांगला आहे. आणि बाकीचं हे काय सेलोच आहेत का?
हो.
चॉपिंग बोर्ड मला सांगा, हा किती इंचाचा आहे? हा हा आणि तो मोठा चौदा आणि तेरा.
हा वाला तेरा इंच आहे. चौदा इंच.
सर्वात मोठा चौदाच असतो का? ओके.
हो, स्टील.
तुमचं दुकान कुठे आहे?
स्टीलची बेस लावली तर हनीकॉम्ब डिझाईन केली, कुठे कोटिंग नाही आहे, निघत नाही, असं काही नाही. कसंही कसं कसंही वापरा. हा रोटी चपाती तवा आहे, हा डोसा तवा.
हो, मला एक सांगा, तुमचं दुकान कुठे आहे?
शनिवार पेठ, पवलगंज.
कुठे पण?
मुंबई शाळे शेजारी.
नाव काय?
Sandeep home appliances.
Sandeep
Sandeep home appliances.
न्यूमोबीच्या समोर का शेजारी? शेजारी. ओके, बघू हा तवा. तो नुमवी शाळेच्या शेजारी आहे, Sandeep home stainless steel. Okay, nice nice, हे चांगलं आहे. हा मोठा केवढ्याला आहे? चौदा इंची.
मोठा तुम्ही घेतला सोळाशे रुपये किंमत, तेराशेला बसेल, थर्टीन हंड्रेड.
सोळाशेचा तेराशेला. आणि तुम्ही होम डिलिव्हरी देता?
हो, देतो ना.
ओके. बोल रहे. अरे हे खूपच छान आहे यांच्याकडे, खूप क्यूट आहे. ये क्या है? साई कृपा एंटरप्राइजेस, ब्यूटीफुल. अरे this is also nice, तोरण is very nice. कितने का है तोरण? बहुत ज्यादा बोल रहे हो आप.
प्रोडक्ट है मैम सब.
आपका नंबर बोलो.
हाँ?
नंबर.
मेरा double nine six zero nine three six four six five.
हाँ, वापस.
Double nine six zero nine three six four six five.
Okay, माझं चॅनल आहे Pradnya Joshi. त्या वेळेला मी हे कव्हर केलेलं आहे. हे काय, इसको क्या बोलते हैं? हा, नेक कॅप. तर या इथे तरुण मुलींना इथे मिळतील. आणि ये सब कलाकुसर का काम है ना?
ये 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 गरम वस्तु इस पर रख सकते हैं?
गरम रख सकते हैं आप, खराब नहीं.
ये क्या है?
ये भी सेंटर टेबल डाइनिंग.
ये सेंटर, ये भी सेंटर टेबल का है? इसमें गरम रख सकते हैं?
तो दिसेल ना.
तुला हवी ती घे. तुमचा नंबर काय आहे हो?
माझा नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो ऐंशी सहाशे पंच्याहत्तर, श्री हर्ष पैठणी ॲक्सेसरी.
तुम्ही पुण्यातल्या आहात? श्री हर्ष पैठणी. ओके, इकडे नंबर दिलेला आहे nine nine seven five zero eight zero six seven five eight three two nine seven eight eight seven two seven. योगेशला योगेशला इथली पैठणी अ, हे आपलं टोपी आवडलेली आहे.
हे कसं आहे?
तुला हवी ती घे योगेश.
नाही, तू सांग ना यार, जरा कशी दिसेल आपल्याकडे हे कशी.
ऐक ना, तू कुठलाही घे, तुला जी रंग आवडेल तो घे, फक्त प्लेन घे. छान आहे हा, काय काय
नाही, हे न्यूट्रल ठीक आहे.
नाही, असं नाही, तुला जो रंग आवडेल तो घे. याला पर्सला हे पण आहे का, असं साखळी पण आहे?
हो, काहींना आहे.
ही केवढ्याला आहे?
ही प्युअर सिल्क आहे, बाराशे रुपयाला.
Pure silk And hand woven हे
yes. हँड वोवन नसतं, मशीन मेड पॅच असतं.
पॅच लावलाय.
प्युअर सिल्क असतं.
ओके.
जे प्युअर सिल्कचे आहे तिकडचे हे फ्रेम त्याचे पॅच हँडमेड असतात.
हे काय आहे निळं?
दुपट्टा सर.
आणि हे केवढ्याला आहे?
अकराशे रुपये, बाराशे रुपये. फक्त फिरवला, रांगोळी तयार.
परत काढा.
फक्त ठेवायचं नाही, असं फिरवायचं. फिरवलं, त्याच्यात तीन रंग येतात. फक्त ठेवायचं, फिरवायचं. फिरवलं की रांगोळी तयार.
अरे वा. तुमचा नंबर सांगा जरा.
Double eight three zero nine zero three zero seven six.
Okay, माथेरानच्या चप्पल्स famous आहेत ना? हा.
बांगलादेशच्या साड्यांचं परत एकदा प्रदर्शन इथे आहे. चंदीगडवरनं पण काही कपडे आलेले आहेत. Gents kurta. Shri Mahalakshmi arts. तुम्ही कुठून आलात?
कोथरूडचीच आहे.
पुण्यातलेच आहात? ओके. असे हे कंबरपट्टे मिळतात का इकडे गातामध्ये? हो. हा
माझ्याकडे नक्की मिळतील.
हो, मस्त. तुमचा नंबर सांगा.
Nine four two three seven two seven five two.
हा हा eight two seven five two. परत एकदा सांगा.
Nine four two three seven eight two seven five two.
Okay. तुमच्याकडे काही काही छान छान गळ्यातली दिसत आहेत. ते तिकडे सोन्याचं वगैरे जे दिसत आहेत ना, मस्त दिसत आहेत. हा, ते खूपच गोड दिसतंय. अरे वा, लग्नात घालायला, लग्नाच्या वेळेला घालायला खूप छान छान आहेत.
हा लफ्फा आहे, धोतरांचा सेट आहे.
हा, तुमचं काय दुकान आहे का तुम्ही असं घरून करता? हा हा हा. इव्हन तिथे पण जे दिसतंय ते सगळं छान आहे. असू दे असू दे, मी दा इव्हन ते आंबाड्यात घालायला जे काय आहे. हा, राईट राईट. सो ज्यांना कोणाला हवंय स्पेशली हे कंबरपट्टे वगैरे जर फॅशन म्हणून. ओ हो, हे काय आहे? कंबरपट्टे आहेत. हो, हे सगळे तुम्ही यांच्याकडे येऊन घेऊ शकता. यांचा नंबर मी दिलेलाच आहे माझा. हो, मी त्यांचे घेऊ शकते का? दाखवू? हे बघा, यांनी गळ्यात घातलंय. हा, हा. माझ्या चॅनलचं नाव आहे Pradnya Joshi किंवा पुणेरी काकू. मा- एक सेकंद मॅडम, तुम्ही म्हणताय की तुमचं काहीतरी स्पेशालिटी आहे साड्यांची, तर काय आहे?
अहमदनगरचा. हो, हे अहमदनगरचं आहे. हँडलूम sarees अम्मागुंडू नावाने फेमस आहे. आम्ही थर्ड जनरेशन आहोत या. तर या सगळ्या हँडमेड साड्या असतात.
म्हणजे साऊथ इंडियन, तुम्ही अहमदनगरमध्ये सेटल झालाय?
साऊथ इंडियन
ओके.
मॅन्युफॅक्चरिंग साऊथला आहे आमचं. तर या सगळ्या मसरज कॉटन कलर कापड कॉटन असूनही गॅरंटेड आहेत.
हा, ओके.
हा,
हे खास तुमच्या म्हणजे अहमदनगरमध्ये आलं तर ही साडी घेतलीच पाहिजे का?
हो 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 हो.
हो.
या आहेत
वाव, हे केवढ्याला आहेत?
त्या सगळ्या पंधराशे पासून तर तीन हजारच्या रेंजमध्ये आहे.
पं- पंधराशे ते तीन हजार.
आपल्या इकडनं
अरे, पर्पल कलरची केवढ्याला आहे ती? पर्पल पर्पल चेक किती क्यूट आहे ती.
ती अठराशे अठराशे.
आणि ही राखाडी?
राखाडी आहे ती सोळाशे.
ओ नाईस. आणि तुमचं दुकान अ, अहमदनगरमध्येच आहे, बाकी कुठे नाही?
मध्ये आहे.
दिल्ली गेटच्या इथे माझं सासूर आहे, सासर आहे तिथे, जोशांचा वाडा. मला माहित नाही, म्हणजे दिल्ली गेटलाच. आता कोणी नसतं तिथे. पण मला एक सांगा की फक्त तुमचं अहमदनगरमध्येच आहे
हो, बाकी एक्झिबिशन आम्ही करतो आहे.
आणि हँड हँड वोवन, आणि तुमचे कारागीर सगळे साऊथमध्ये आहेत?
साऊथ मध्ये आहे, नारायणपेठ.
कुठे? आणि ते तुमचे सगळे म्हणजे जुनं?
पिढ्यान पिढ्या, generation by generation बनवताय, जनरेशन बाय जनरेशन आम्ही विकतो.
Oh, is it? तुम्ही एकदा माझ्या लाईव्ह सेशनला पण येऊ शकता. हा, तुमचा नंबर सांगता?
Double nine six double zero eight nine four zero four हा माझ्या भावाचा आहे.
परत सांगा.
Double nine six double zero eight nine four zero four हा माझ्या भावाचा आहे. Eight two zero eight three one double eight two one हा माझा आहे. आम्ही दोघंही हा बिझनेस बघतो.
हा, तुमचं नाव काय?
मी बीना मनोहर देवसान, भाऊ आहे माझा पंकज मनोहर देवसान.
नाही, माझ्या एकदा चॅनलवर तुम्ही युट्यूबला लाईव्ह या आणि तुमचं जे काय माहिती आहे ना ती द्या, म्हणजे लोकांना ऍटलिस्ट अवेअरनेस होईल की हे बघा, या काही काही साड्या गोड आहेत.
नक्की नक्की. कसं बनतं वगैरे तेही आम्ही तुम्हाला एखादा हे करून देऊ.
हा, तेच ना. हो, आणि माझं सा- ती पांढरी साडी छान आहे, खाली कटवर्क केलेली.
वर्क केले, कटवर्क मध्ये भरपूर आहे. आता ती ती बघ, ती बघ वरची.
हा, एक दाखवा जरा जवळ.
Pink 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 pink.
pink नाही, ती ती तिकडची बघा, ती पांढरी आहे ना, मला तशी हवी आहे.
हा, हे पण बघा, हे पण हँडमेड कापड आहे.
हा,
कटवर्क.
Very nice. मी आज एका साडीचा दुकानदार आहे, त्यांनीच मला बंगालच्या बोलवलं, म्हणून मी आज बघायला आले.
हा,
म्हणजे साड्यांमध्ये मी बरेच व्हिडिओ करते.
अच्छा. हा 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 आमच्याकडे भरपूर आहे.
हा, it's very nice. हे हे काय आहे, कॉटन आहे का काय आहे?
तो पण बघा. हे नाही, हे कॉटन नाही, हे हँडलूम
मग मशीनवर बनवली आहे का? नाही नाही, पण मला सांगा, ही हाताने बनवली आहे का मशीनवर?
कटवर्क हाताने केलाय.
हा,
हे टिश्यू आहे, हे हँडलूम टिश्यू आहे, मशीन टिश्यू नाही, Handloom tissue.
हँडलूम आहे. काय सांगता, केवढ्याला आहे?
त्यामुळे हे एवढं सॉफ्ट आहे, नाही तर टिश्यू असं फुगतं आणि कडक असतं, हे सॉफ्ट आहे.
हाताने बनवलं हे?
हा, त्यामुळे हे सॉफ्ट.
केवढ्याला ही साडी?
ही साडी ना चार हजार.
मैत्रिणींनो, मी तुम्हाला ही साडी रेकमेंड करीन. हँडलूम टिश्यू, टिश्यू साड्यांमध्ये stylish. Oh God, it is, पण इतकं मऊ असतं हे.
हो हो, हँडलूम आहे ना त्यामुळे. हे पश्मिनामध्ये आहे.
ओ लवली.
हा पण हँड पश्मिना सिल्क हँडमेड आहे.
हे काय आहे?
हे पण Hand block आहे,
Pashmina silk. Oh nice nice. Oh, this is also lovely. हे सगळं handwoven, I mean handmade.
Handmade. हा पण बघा, पटोला आहे. पटोला आता कुठे मिळणार आहे नाही तुम्हाला.
तुम्ही माझ्या लाईव्ह चॅनेलवर या. कॉटन नाही, सिल्क आहे.
सिल्क पण आहे. हे बघा.
हो, या सुंदर साड्या आहेत, मस्त आहेत, छान छान छान. हा, तुम्ही एकदा ना माझ्या चॅनलवर येऊन लाईव्ह मध्ये सेशन करा.
आहे ना, हो. काश्मीरच्या साड्या
एनी आइटम सौ रुपए का मिलेगा इसमें.
तुमच्याकडे आहे. कशाची आहे बाकरवडी?
ही ज्वारीची भाकरवडी आहे.
हा, ज्वारीची बाकरवडी is a new product. हा हा,
याच्यामध्ये मैदा नाहीये, पाम तेल नाहीये, हे राईस ब्रॅन ऑइल पासून बनवलेले असते.
राईस ब्रँड तेल. ओके
It contains natural ingredients.
Okay.
परिपूर्णची भाकरवडी.
परिपूर्ण. कुठे आहे तुमचं हे?
प्राधिकरणामध्ये आहे.
Okay Okay.
yes. पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये फ्री होम डिलिव्हरी देतो.
ओ पुण्या. ओके, नंबर सांगा.
नंबर आहे nine eight two double three four nine zero double eight.
आणि ते तुमचे हे दोन तीन प्रॉडक्ट्स आहेत, ज्वारी, बाजरी आणि नाचणीचा चिवडा, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप सुंदर आहे,
हा नाही, हा, म्हणजे लोकांना काय सांगाल? सुंदर आहे हा आम्ही म्हणू. <laughs> हा हम्म.
ऑइल फ्री आहे, हेल्दी खावा, हेल्दी राहावा म्हणून आम्ही हे रोस्टेड प्रोडक्शन आम्ही चालू केलंय आणि आम्ही लोकांना खायला घालतो. आवडतं, त्यांची रिव्ह्यूज ऑर्डर आम्हाला कंटिन्यू येत असते. हे माझं कार्ड आहे, त्याच्यावर
एकच आहात ना तुम्ही हे आणि ते तुम्ही एकच आहात ना सगळे? ओके.
नाही, मी माझं नवीन चालू केलेलं हे प्रोडक्शन आहे. हे ज्वारीची बाकरवडी आहे.
हा.
प्रमोशनसाठी हे ते लोक.
ओके. अ, हे चिवडा छान आहे तुमचा.
Thank you.
तुमचा नंबर काय आहे सांगा.
Nine five double one nine zero nine two double nine, Deepali Mehta, T S product.
Okay.
Thank you.
हे चव छान आहे.
Thank you.
Rajguru राजगुरुनगरचं आपल्याला माहिती नव्हतं ना, चिवडा प्रसिद्ध आहे असं ते म्हणतायत आणि ऑइल फ्री आहे.
तेल नाही. पुण्यात इथे कुठे कुठे मिळतं?
पुण्यात अं, बाजीराव रोडच्या सर्व दुकानांमध्ये मिळेल, ग्राहक पेठेत मिळेल, अग्रजच्या सगळ्या दुकानांमध्ये मिळेल.
अग्रजमध्ये मिळतो का? ऑइल फ्री आणि अं, काय म्हणलात तुम्ही?
कमी तेलकट आहे, त्याला तेल लागणार नाही इतकं कमी तेलकट, खुसखुशीत चिवडा.
हाताला तेल. केवढ्याला आहे?
नव्वद रुपयाला दोनशे ग्रॅमचं पाकिट आहे. हे अर्धा किलोचं घेतलं दोनशे रुपयालाच पडेल. एक इनोव्हेटिव्ह चटणी आहे हिरव्या मिरचीची लसूण खोबरा चटणी, ही तुम्हाला बाहेर मिळणार नाही कुठे.
कसली?
भाकरीबरोबर, वरण भात.
हिरव्या मिरचीची लसूण आणि खोबरा.
लसूण
हिरव्या मिरचीची लसूण आणि खोबरा चटणी. ओके, हिरवी मिरची घातली आहे इन्स्टेड ऑफ हे.
ही तुम्ही वाटण म्हणून भाजीत वापरू शकता, दह्यात घालून खायला चवीला उत्तम, वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता, भाजीमध्ये वाटण म्हणून वापरू शकता. अप्रतिम क्वालिटी.
Thank you. हल्ली अशी रसाची हे निघाली आहेत गुऱ्हाळं.
दोन द्या.
ते नो कॉन्टॅक्ट रस आहे. पाणी बिणी काही घालत नाही ना तुम्ही?
काही नाही, बघा ना मॅडम.
दोन द्या, दोन.